पलूस तालुक्यातील भिलवडी येथील शाळकरी मुलीवर बलात्कार करून हत्या केल्याच्या प्रकरणातील दुसरा आरोपी आज गजाआड करण्यात आला आहे. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे 6 जानेवारी रोजी एक धक्कादायक घटना घडली होती. एका 14 वर्षीय शाळकरी मुलीचा बलात्कार करून तिची हत्या करून शेताजवळ रस्त्याच्या कडेला टाकून तिला दिलं गेलं होतं. सदरचा गुन्हा करताना गुन्हेगाराने कोणत्याही प्रकारचा पुरावा पाठीमागे न ठेवता हा गुन्हा केला होता. यापूर्वी एका संशयित आरोपी म्हणून अटक करण्यात आलं होतं. आणखी एका संशयित आरोपीला आज बापू दिगंबरे यास अटक केली गेली आहे. या आरोपीस चौकशीच्या अनुषंगानं त्याची DNA चाचणी व रक्ताचे नमुने सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे घेतले होते. या रक्ताचे नमुने DNA तपासणीकरिता पुणे येथे पाठवण्यात आले होते. या DNA तपासणी व रक्ताचे नमुने यांचा रिपोर्ट 6 मार्च रोजी भिलवडी पोलीस ठाण्यास प्राप्त झाला. या रिपोर्टनुसार आरोपीचा शास्त्रीयदृष्ट्या गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यालाही अटक करण्यात आली आहे.
यामध्ये कलम 302, 376A, बाल लैंगिक अत्याचार कलम 468 यानुसार गुन्हा दाखल झालेला होता. यामध्ये अनुजा आनंदराव शिंदे, वय वर्ष 14, या मुलीचा बलात्कार करून खून करण्यात आलेला होता. त्यामध्ये आम्ही पहिला आरोपी प्रशांत सोनके याला अटक केलेली होती. त्यानंतर माननीय SP साहेब, माननीय ॲडिशनल SP साहेब, माननीय DYSP साहेब तासगाव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास केला असता त्यामध्ये DNA रिपोर्टसाठी आणि आम्ही सॅम्पल पुणे येथे पाठवले होते. त्यानुसार काल DNAचे सॅम्पल, याच्या आरोपीच्या सॅम्पल आणि मृतकाचे सॅम्पल यामध्ये 100% सत्यता मिळून आली. त्याचप्रमाणे याच्यावरून तो 100% शास्त्रीय.